आपल्या गल्लीतले पोर आहे म्हणून तुम्हाला सांगतो, त्या आब्याकडे जायची काही तुम्हाला गरज नाही. तुम्हाला 10-20 रुपये देतो खर्चा पाहिजे की त्याच्या तोंड घेऊन कामाला जाता का?
बधिराचे आज पोरं कामावर नाही आले तुझ्या पाहिजे.
कसे येतील पोरं तुमच्या कामाला? कुशल जनावरांनी काम करून घ्या पोरांकून.
इथून पुढे आब्या कामालाच नाही जाणार भाऊ.
बघा आता टाबर मला माग बोलत आहे.
नाही नाही, काय करू मी, तुमचं वागणंच तसं आहे.
कुशाल तुम्हाला लाज नाही वाटत? गरीबाच्या पोरांकून शाळा सोडून त्यांना कामाला पाठवतं, काय वाटत का तुम्हाला? पोरांना उद्यापासून कामाला नाही जायचं.
काय कुठं बाजार करायचा करा, चल दुसरे पोरं कामाला बघू.
चला अभि भाऊ, आपण
तुला तर लय हाणणार आहे, चल तू घरी.
हे काय तारा.
सासूबाई, ह्यांनी गाडी आणली की गाडी पुजायला लागले.
आई, वहिनी, त्यांनी आपल्या आधी गाडी आणली की. चला त्यांना शुभेच्छा देऊन येऊया.
काय मग गाडी घेतली त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही तर म्हणत होता आपलं शेजारी लय जळका ती, एवढंच जळका असतं तर दिले असतं का शुभेच्छा?
तुला काय माहित आहे त्या कशा आहेत त्या? माझं आयुष्य गेलं त्यांच्या शेजारला.
मला तर चांगल्या वाटतात.
चांगल्या वाटते, चल तुला दाखवतो त्या कशा आहेत.
ओ काय करताय?
थांब जरा, शेजाऱ्याने गाडी घेतल्या.
माझे पैसे कधी देणार आहेस? सोबत मम्मीला घेऊन फिरलास म्हणजे तुला पैसे सोडून वाटलं का? काढ पैसे.
ऐ डुक्कर तोंडाच्या, मम्मी कोणाला म्हणतो? गर्लफ्रेंड मी त्याची.
गर्लफ्रेंड आहे होय. एक काम कर, तिकडे तोंड कर, तुझे पैसे दे. अरे तिकडे तोंड कर की. दुसरं पीस भेटलं नाही का तुला? असलंच पीस भेटलंय का?
सनी, ऐक की, मला तुला एक महत्वाचं बोलायचे.
बोला की.
यावर्षी दिवाळीला चकल्या जास्त करू नको बघ, माझ्या पोटात लय गुडगुड होते.
अहो वहिनी ऐका की.
अहो ननंदबाई, तुम्हाला काय कळतंय का नाही? घरात येताना दरवाजा वाजून यायचा असते.
बर बर, सॉरी वहिनी. अहो वहिनी, तुमच्या आजोबाला हार्ट अटॅक आलाय हो.
आता काय करू ग बाई मी, माझा आजा गेला.
अरे काल ते दोन विमान घेऊन गेले, आज ते दोन हेलिकॉप्टर घेऊन गेले. ते बाकीचे जेवढे दोन विमान, चार हेलिकॉप्टर जेवढे आहेत तेवढे नीट सांभाळून ठेव.
अहो ते काल एकानं बुलेट पण घेऊन गेले.
हा ते बुलेट घेऊन गेले बघ, ते बी आणखी दोन बुलेट आहेत, ते नीट सांभाळून ठेव. किती सांगायचं रे तुला?
आणि फिरायला आलोय, उगाच सारखं सारखं डिस्टर्ब करू नको, ठेव फोन.
ओ भाऊ, तुम्ही लय पैसेवाले दिसताय हो, काय बिझनेस करताय?
अहो बिझनेस बिझनेस काय नाही, खेळण्याचं दुकान आहे आमचं. सुनी, ते काल एकानं उधार विमान घेऊन गेलं बघ, त्याचे घे बघ पैसे.
बर बर.